अल्पदरात सोने देण्याचे आमिष दाखवून एका व्यापाऱ्याला फसविणाऱ्या टोळीला महागाव पोलिसांनी अवघ्या काही तासातच अटक केली असून त्यांच्याकडून फसवणुकीतील मुद्देमाल जप्त केलाय. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे फकीरा पांडुरंग जाधव, विठ्ठल पांडुरंग पवार आणि बाबाराव अर्जुन चव्हाण असून हे सर्व पिंपळगाव, तालुका पुसद येथील रहिवासी आहेत. या फसवणुकीची तक्रार शहबाद आयुब खान, राहणार भैसा, जिल्हा निर्मल यांनी दाखल केली. फिर्यादीचा फर्निचरचा व्यवसाय असून ते गावोगावी सोफा सेट विक्री करतात. ते सोफा विक्री करीत असताना त्यांची एका व्यक्तीशी ओळख झाली, ज्याने त्यांच्याकडून कमी किमतीत सोफा सेट खरेदी केला होता. याच ओळखीचा फायदा घेत सोळा एप्रिल रोजी आरोपींनी फिर्यादीला फोन करून आणखी एका सोफ्याची मागणी केली. मात्र बोलता बोलता त्यांनी सोन्याचा विषय काढला आणि त्यांच्या मित्राच्या शेतात सोने सापडले असून ते खूप कमी किमतीत देण्याचे आमिष दाखविले. फिर्यादीला त्यांच्या बोलण्यावर विश्वास बसल्यानंतर आरोपींनी त्यांना मुडाणा गावाजवळ बोलाविले. तिथे एका आरोपीने फिर्यादीला सोन्यासारखी दिसणारी वस्तू दाखविली आणि समोर उभ्या असलेल्या त्याच्या साथीदाराकडे पैसे देण्यास सांगितले. फिर्यादीने सत्तर हजार रुपये देताच आरोपीने तेथून पळ काढला. घडलेल्या फसवणुकीनंतर फिर्यादीने तात्काळ महागाव पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने तपास सुरू करून अवघ्या चार तासांमध्ये आरोपींना दारव्हा आणि पुसद परिसरातून अटक केली. ही कारवाई ठाणेदार धनराज निळे यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष जाधव, विनोद जाधव, निलेश पेंढारकर, सुशील चेके, सतीश जरंडे, गजानन खेडकर आणि निर्मळकर यांच्या पथकाने केली.